भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचे 24वे राज्य अधिवेशन 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च 2025 रोजी सेलू, परभणी या ठिकाणी होत आहे. या निमित्ताने राज्यभरामध्ये जोरदार तयारी चालू असून त्याच्या आधी 25 फेब्रुवारीला रेड फ्लॅग डे साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं पक्षाच्या प्रत्येक कार्यालयावर, युनिटवर लाल झेंडे लावून ज्या ठिकाणी पक्षाचे सहानुभूतीदार आहेत, ज्या ठिकाणी पक्षाचा प्रभाव आहे, अशा ठिकाणी ध्वजारोहण करून हा रेड फ्लॅग डे जोरदारपणे साजरा करण्यात येणार आहे. या निमित्तानं जनतेच्या सर्व मागण्या एकत्रित करण्यात येत आहेत. गेली 3 वर्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने महाराष्ट्र राज्यामध्ये कामगार, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, युवक आणि महिलांच्या प्रश्नावर सतत संघर्ष करत राहिलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनामध्ये चर्चा घडवून येण्याच्या दृष्टीनं प्रत्येक जिल्हा अधिवेशनामध्ये त्याची दिशा ठरवण्यात आलेली आहे. आणि आत्ताचं जे सरकार आहे त्या सरकारची जी प्रमुख कामं आहेत ती जर आपण पाहिली तर आपल्याला असं दिसून येईल की ते भांडवलदाराच्या बाजूनं निर्णय घेणारं सरकार आहे. या देशामधले जे 44 कामगार आहेत, त्या कामगार कायदे आहेत, त्याच्यापैकी 29 कायदे हे कामगार संहितामध्ये त्याचं परिवर्तित करण्यात आलेलं आहे आणि त्याची धार बोटत करून टाकण्यात आलेली आहे. याच्यामुळं ते कधीही या कायद्याची अंमलबजावणी करू शकतील आणि त्याच्यामुळं कामगारांचे जे हक्क आणि अधिकार आहेत ते नाकारले जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं येत्या काही दिवसामध्ये देशव्यापी संपाची हाक देण्याच्या तयारीत आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्याला पाठिंबा देणार आहे. शेतकऱ्यांच्यासाठीचे जे कायदे केले ते शेतकरी हिताचे म्हणून केले. शेतकरी भारतामधला हा असा एक घटक आहे की तो आपल्या भावाचं आपण उत्पादन केलेल्या उत्पादनाचा भाव ठरवू शकत नाही, म्हणून त्यांनी प्रचंड मोठं आंदोलन या देशामध्ये राजधानीच्या ठिकाणी केलं. परिणामी सरकारला जरी कायदे मागे घ्यावे लागले असतील तरी ते मागच्या दारातून ते त्याची अंमलबजावणी कधी करतील हे सांगता येत नाही. देशामध्ये आरोग्याचा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी खाजगी विमा कंपन्यांना हाताशी धरून सरकार कोट्यवधी रुपये त्याच्यावर लुटवत आहे आणि मग त्या ठिकाणी जन आरोग्य, आयुष्यमान भारत वगैरेच्या योजना राबवत आहे. मार्क्सवादी पक्ष कम्युनिस्ट पक्षाची गेली अनेक वर्ष अशी मागणी राहिलेली आहे की जे शासकीय रुग्णालय आहेत त्याच्यामधून जे येतील त्या सर्वांचं मोफत आरोग्य सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. या देशाचं सरकार असं म्हणतं आहे की आम्ही 80 कोटी जनतेला मोफत अन्न पुरवतो. ही काही मान्य करणारी गोष्ट नाही आहे. खरं तर मागेल त्याला धान्य मिळालं पाहिजे, पण 80 कोटी जनतेला आम्ही पुरवतो ही काही खूप शाबासकी मिळवणारी गोष्ट नाही आहे. या देशामधल्या जनतेला रोजगार हवा आहे, या देशामधल्या लोकांना त्यांच्या वेतनाची एक गॅरंटी हवी आहे आणि त्यासाठी म्हणून हे अधिवेशन विचार करेल असा आम्हाला विश्वास आहे.